आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता होती जो पाऊस आहे परतीचा तर ते कसा राहणार बा परतीचा पाऊस जास्त राहणार आहे हो का मग काही एक सांगतो तुम्हाला एक माहित असं सांगतो तुम्ही काय करा सात तारखेला बघा तुम्ही ना सात आठ तारखेला तांबडा आबाळ होईल बघा हो हो होईल बघा कोणत्या साईड होईल आमच्याकडे परभणी कोण होईल हो का इकडून परभणी कोण होईल इकडून नांदेड कोण होईल इकडून आमच्या आमच्या भागाकडे दिसून तुम्हाला नैरत साईडला हो आता नाही नाही आता हे तुम्हाला आधीच सांगायला तुम्ही लगेच पुन्हा वाटल्याच फोटो करून मला पाठवा म्हणायचं बहात्तर तासात किंवा तीन दिवसात पाऊस येणार वाशिम असं म्हणायचं हो का ही गोष्ट लक्षात ठेवा हे जर सगळे शेतकरी देखील ऐकायला वाटल्या बघा तुम्ही आठ काही भागामध्ये सात तारखेला होईल आवाज लाल काही भागामध्ये आठ तारखेला होईल हो का आणि काही भागामध्ये नऊ तारखेला होईल मग झालं की, की बिलकुल तीन दिवसात पाऊस येतो इथं म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस बरोबर आहे बरोबर आहे आणि पुन्हा काय होईल माहिती का सात आठ च्या दरम्यान लाईटवर किडे येतील बघा किडे किडे पापळे का लाइटावरती हो बघा ना तुम्ही येतात त्या नाही हो हो बरोबर मी सुद्धा आधीच इन्स्टॉल टाकतो हो मी तर टाकणारच आहे तसं मी बी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देणारच आहे चालतंय आणि आणखीन एक काय करा शेतकऱ्याला सांगा आता आठ दिवसामध्ये करून घ्या म्हणाऱ्या आठ दिवसामध्ये समजा सात तारखे लोक हो समजा चांगले पाऊस बरसणार नाही का आता सांगितल्याप्रमाणे सांगतो हे पाऊस कुठं कुठं चांगला म्हणजे सुरुवात कुठून होणार आहे हो सुरुवात होणार आहे कर्नाटक म्हणून बेळगाव कर्नाटक निपाणी तेलंगणा आणि त्याच्यानंतर लगेच तो सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर, नाशिक इकडं धुळे जळगाव नंदुरबार पण पण थोडा कमी राहील समजा हो जळगाव धुळे थोडा जास्त राहील त्याच्यानंतर संभाजीनगर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली तिकडे तिकडं राहील पुन्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा अकोट तालुका तसंच ते पाऊस अमरावती आणि ओके नागपूर भंडारा गोंदिया तर मग तेरा ते सोळाचा जरा जास्त होत पूर्व हैदराबाद तेरा ते सोळा हा हा आणि अगस्ट शेवटचा हिंगोली नांदेड परभणी हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा इकडे जामखेड जामखेड करमाळा तिकडे आटपाडी आता आट आटपाडीकडे खूप दिवस झाला पाऊस नव्हता आटपाडी इकडे बरोबर तिथं हो, सुद्धा आता हे पाऊस आता सुरुवातीला आठ तारखेलाच येईल तिकडं आठ हो, हो का म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस जिथं नाही पडला तिथं पडून जाईल जिथं कमी पडला त्यांना जास्त पडेल आणि सगळ्यांना मात्र जीवदान ठरणार उघडला नसतं बरं का पाऊस शेतकऱ्याचे जे कापूस लावणार आहे ते कापस जात होते बरोबर शेवटी निसर्गाला काळजी असते निसर्ग थांबित कुठं ना कुठं तरी हो हो ते तर आहे सूर्यदर्शन झालं मी म्हणल होतो ना चांगलं हो हो तुम्ही सांगितलं होतं की एक तारखेला व एकतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे हो, सूर्यदर्शन झालेलं आहे हो एक पुन्हा एकला दोन शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप सुद्धा मिळालेली आता शेतीची कामं करण्यासाठी हो बरोबर धन्यवाद सर आता पुढील रेकॉर्डिंग म्हणजे आपण उद्या मध्ये सविस्तर अपडेट घेऊया म्हणजे कोण कोणत्या जिल्ह्यांना जास्त पाऊस राहणार आणि कुठे कमी राहणार याबद्दल अपडेट घेऊया उद्या आणि ते धरण म्हणलं होतं ना म्हणलं पासष्ट झालं ते बरोबर आहे झालं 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 आता उद्याच्या पावसात तेला ऐंशी टक्के व्हायलाच पाहिजे आता कधी म्हणजे ऑगस्टच्या शेवटीला ते एखाद्या वेळेस कंप्लीटच होईल होईल हो का सिद्धेश्वर हो येलदरी हा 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 येलदरी धरण सिद्धेश्वर धरण बरोबर आहे बरोबर आहे म्हणजे हे ऑगस्टच्या शेवटपर्यंत भरल आणि शेतकऱ्याला सांगा की गणपतीच्या वेळेस परत एकदा पाऊस येणार आहे हो का पण गणपती आंगणे गणपतीच्या वेळेस हा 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 बर बर धन्यवाद सर आता रेकॉर्डिंग खूप मोठी झालेली आहे आणि फुल रेकॉर्डिंग मध्ये आपण नक्कीच घेऊया बाकी अपडेट हो हो धन्यवाद सर